केला. राज्यात शेतकरी कर्जमाफीचे स्पष्ट निकष ठरवण्यासाठी राज्य सरकारनं स्थापन केलेल्या विशेष समितीचा अहवाल लवकरच सादर होईल, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. ते आज लातूरात पत्रकारांशी बोलत होते. शेतकरी पुन्हा कर्जाच्या खाईत लोटला जाणार नाही यासाठी ठोस उपाययोजना केल्या जातील, असं त्यांनी सांगितलं. प्रवीणसिंह परदेशी यांच्या नेतृत्वाखाली ही समिती शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा सखोल अभ्यास करत असून अहवाल प्राप्त होताच शासन योग्य निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
कर्जमाफीची कुणाला गरज आहे याचा एक क्रायटेरिया ठरणार आहे. प्रवीण परदेशी समिती या यावर काम करत आहे. लवकरच रिपोर्ट येणार आहे. दोन विषयावर काम करत आहे, एक तर कर्जमाफी करणे आणि दुसरं शेतकरी पुन्हा कर्जात जाणार नाही याकरता करावयाच्या उपाययोजना. या दोन्ही बाबीवर आमची प्रवीण परदेशी समिती काम करत आहे आणि मला वाटतं याचा रिपोर्ट लवकरच येईल आणि सरकार त्यानंतर यावर काम करणार आहे.
केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध विकास प्रकल्पांमुळे आगामी काळात लातूर आणि धाराशिव जिल्हे समृद्ध होतील. रेल्वे आणि दळणवळण सुविधांमुळे या भागाचा हैदराबाद, पुणे, मुंबई आणि नागपूरशी संपर्क अधिक मजबूत होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली जमीन विकू नये, येणाऱ्या पाच ते दहा वर्षात होणाऱ्या विकासाचा लाभ घ्यावा, असं आवाहन बावनकुळे यांनी केलं. श्रीलंकेचा राष्ट्रीय दिनाचा औचित्य.